आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील घरकुल योजनेतील लाभार्थी प्रलंबित असल्याबाबत भाजपचे तालुका अध्यक्ष सुयोग वाडेकर यांनी स्वतः दखल घेतली व पंचायत समिती त्र्यंबकेश्वर मुख्य कार्यकारी अधिकारी यांना तक्रार अर्ज दाखल केला. विशेष म्हणजे सदर लाभार्थी यांचे ऑनलाईन नाव आलेले आहे, तरी ऑनलाईन लाभ मिळालेला नाही. त्यांनी ग्रामपंचायत व पंचायत समितीकडे चौकशी करूनही ठोस उत्तर मिळत नव्हते. त्यामुळे भाजपचे तालुका अध्यक्ष सुयोग वाडेकर व उपतालुका अध्यक्ष गोटीराम बोडके, जिल्हा चिटणीस राजाराम चव्हाण, युवा मोर्चा अध्यक्ष ॲडव्होकेट विजय महाले, युवा मोर्चा सरचिटणीस श्रावण वड यांनी तक्रार अर्ज व त्यासोबत लाभार्थ्यांची यादी दिली आहे. त्यामध्ये श्रावण वड, संतू खुताडे, मोहन गांगोडे, पांडुरंग वड, पुंडलिक गारे यांची मुख्य नावे आहेत. याबाबत त्वरित चौकशी करावी व या संदर्भात कार्यवाही करावी अशी मागणी या कार्यकर्त्यांनी केली आहे.
पंचायत समिती त्र्यंबकेश्वर कार्यालयामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सर्व शिष्टमंडळाने बी डी ओ साहेबांची या ठिकाणी आज भेट घेतली. कालच आमचा देवगाव गणामध्ये या ठिकाणी दौरा झाला. टाके हर्ष असेल, त्याच्यानंतर अस्वली हर्ष असेल, निरगुडपाडा असेल, ढाळेवाडी असेल, या भागांमध्ये आम्ही गेल्यानंतर तिथल्या नागरिकांशी संवाद साधल्यानंतर अनेक लोकांना त्या ठिकाणी केंद्र शासनाचा पी एम घरकुल योजनेच्या अंतर्गत लाभ मिळालेला आहे, पी एम जनमन योजनेच्या अंतर्गत त्या ठिकाणी लाभ मिळालेला आहे. परंतु काही लाभार्थी जे आहे त्यांचं नाव त्या ठिकाणी ऑनलाईन यादीमध्ये आले आलेले असून देखील त्या ठिकाणी त्यांना लाभ त्यांच्यापर्यंत तो लाभ जो आहे तो पोहोचलेला नाही. तर अशा लाभार्थ्यांना तो लाभ मिळावा, त्यांच्यापर्यंत खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत, खऱ्या गरजू लोकांपर्यंत तो लाभ पोहोचावा, यासाठी आज आम्ही बी डी ओ साहेबांची या ठिकाणी आज भेट घेतली.
पाड्यावरती आणि गावांना भेटी दिल्या. त्या दरम्यान लाभार्थ्यांना ग्रामस्थांशी चर्चा करताना एक गोष्ट प्रकर्षाने त्या ठिकाणी जाणवली की घरकुलाचा खूप मोठी समस्या त्या ठिकाणी होती. पंचायत समिती इथे काही दिवसांपूर्वी एक लिस्ट जाहीर करण्यात आली, त्यामध्ये ऑनलाईनना त्या लोकांचे नावं दिसत होते, परंतु त्यानंतर ते नावं गहाळ झालेले दिसलेले. तसेच काही लाभार्थ्यांनी आपल्याला घरकुल मिळेल या आशेने त्या ठिकाणी त्यांनी आपलं घरावरचे पत्रे काढून ठेवलेले आहे. दोन महिन्यांवरती त्या ठिकाणी पावसाळा सुरू होत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अतिशय दयनीय अवस्था त्या ठिकाणी आम्हाला जाणवली. आज या ठिकाणी आम्ही बी डी ओ साहेब यांची भेट घेतली. आज या ठिकाणी लाभार्थी देखील उपस्थित आहे. आज आमचे तालुक्याचे अध्यक्ष सुयोगजी वाडेकर यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही त्या ठिकाणी बी डी ओ साहेब यांना निवेदन दिलेले आहे की या लाभार्थ्यांना लवकरात लवकर लाभ मिळून त्यांचे हप्ते त्यांना भेटून लवकरच त्यांच्या दोन महिन्याच्या आत त्या ठिकाणी घराला सुरुवात व्हावी.
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी कुमार आचारी, त्र्यंबकेश्वर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.